Mahagaon शहरातील भिसे पेट्रोल पंपाजवळ ट्रकची ऑटोला धडक, दोघांचा मृत्यू, एक जखमी. विरुद्ध दिशेने येणाऱ्या ट्रकने ऑटोला धडक दिल्याने ऑटोतील महिला व पुरुष जागीच ठार झाल्याची घटना आज दिनांक दोन जानेवारी दोन हजार चोवीस रोजी दुपारी दोन वाजताच्या दरम्यान Mahagaon शहरातील भिसे पेट्रोल पंपाजवळ घडली. Mahagaon येथून प्रवासी घेऊन निघालेल्या ऑटो क्रमांक एम एस सोळा ए जे अठ्ठ्याऐंशी तीसला Mahagaon शहरानजीक असलेल्या भिसे पेट्रोल पंपाजवळ उमरखेडकडून नागपूरकडे जाणाऱ्या सी जी शून्य आठ ए ए सत्त्याण्णव सत्याहत्तर या भरधाव ट्रकने धडक दिली. यामध्ये ऑटोतील एक महिला व एक पुरुष ट्रकच्या चाकाखाली येऊन अक्षरशः चेंदामेंदा झाले. या अपघाताची माहिती मिळताच Mahagaon पोलिसांनी घटनास्थळी धाव घेऊन पंचनामा केला. मृतदेह चेंदामेंदा झाल्याने मृतकाची ओळख पटविण्याचा प्रश्न पोलिसांसमोर उभा झाला होता. पोलिसांनी चौकशी केली असता सदर मृतक महिलेची ओळख पटली असून तिचे नाव सत्वशीला रामा गायकवाड, वय चौऱ्याहत्तर वर्षे, राहणार लोहारा, तालुका Mahagaon असल्याची माहिती मिळाली. तर मृत इसमाची अद्याप ओळख पटली नसल्याने त्याची ओळख पटविण्याचे आव्हान पोलिसांसमोर उभे ठाकले आहेत. या अपघातात जखमी झालेला ऑटो चालक ज्ञानेश्वर डोंबरे, राहणार कोठारी याला उपचारासाठी सवना ग्रामीण रुग्णालयात हलविण्यात आले असून अपघातग्रस्त ट्रक व ऑटो पोलीस स्टेशनला जमा करण्यात आले. ट्रक चालक ओमप्रसाद बेदरकर याला अटक करण्यात आली असून पुढील तपास Mahagaon पोलीस स्टेशनचे ठाणेदार सोमनाथ जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक केशव पुंजलवाड, सागर अन्नमवार, सूरज काळे, वसीम शेख यांच्यासह पोलीस कर्मचारी करत आहेत.